नमस्कार मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या ताज्या ठळक बातम्या. मान्सून अंदमानात येण्यास जेमतेम वीस दिवसाचा कालावधी. हवेचा दाब देत आहे मान्सूनच्या आगमनाचे शुभ वर्तमान. यंदा राज्यात लवकरच दाखल होणार मान्सून. पत्नी बाळंतपणात दगावल्यास शेतकरी पतीला मिळणार दोन लाखाची आर्थिक मदत. गोपीनाथ मुंडे शेतकरी विमा योजनेत नवे बदल, वारसदारांना मोठा आधार. सोन्याहून पिवळं हळदीला एकोणीस हजार रुपयांचा भाव. बाजार समितीच्या मार्केट यार्डात आवकही वाढली, मात्र सोयाबीन साडेचार हजाराच्या खाली. शेतकऱ्यांना कांदा अनुदानाचे एकवीस कोटी रुपये वाटप. बीड जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. सूर्य पंधरा मे पर्यंत आग ओकणार, पारा बेचाळीस अंशावर, उन्हाचा पारा वाढला, अंगाची होते लाही लाही. ज्येष्ठ नागरिक, लहान मुलांची घ्या काळजी, भर उन्हात बाहेर जाणे टाळा. सोलार पंपासाठी पाच हजार सहाशे एकसष्ट शेतकऱ्यांचे अर्ज, मात्र बसविले केवळ आठशे नव्वद. प्रधानमंत्री कुसुम योजनेच्या कामाला गती मिळेना, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. खरीप हंगामाच्या तोंडावर अनेक जिल्ह्यांमध्ये बोगस बियाणांची विक्रीची शक्यता, त्यामुळे शेतकऱ्यांनो सावधान. बियाणे खताच्या खरेदीवेळी फसवणूक होऊ शकते. फसवणुकीपासून बचाव करण्यासाठी कृषी अधिकाऱ्याकडे वेळीच करा तक्रार. शेतकऱ्यांनो पीक व खताच्या नियोजनासाठी माती परीक्षण करा, जिल्हा मृदा चाचणी अधिकाऱ्यांचा सल्ला, कारण जमिनीतील मूळ द्रव्यांची माहिती होणे गरजेचे. तोडणी ही परवडेना, हिरव्या मिरचीने आणले डोळ्यात पाणी, मिरचीचे भाव कोसळले, शेतकऱ्यांच्या लागवडीचाही खर्च निघेना.